नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण भागामध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कार्तिक महिना संपला की सुरुवात होते ती सात्विक मार्गशीर्ष महिन्याची. मार्गशीर्ष महिन्यात एक महत्त्वाचं व्रत जे सवाष्ण स्त्रिया किंवा विवाहित पुरुष करतात ते म्हणजे महालक्ष्मी व्रत. या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केलं जाणारं महालक्ष्मी व्रत हे कधीपासून सुरुवात होणार आहे, तसेच संपूर्ण पूजाविधी आणि पूजा साहित्य. तर मग आता माहिती घेऊया मार्गशीर्ष गुरुवार या तर मग आता माहिती घेऊया मार्गशीर्ष गुरुवार या व्रताबद्दल. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष असतात. वर्षातील सर्व महिना कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा म्हण महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिन्यात यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महा श्री महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व आहे. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर जाणून घेऊया यंदा किती गुरुवार आहेत आणि संपूर्ण श्री महालक्ष्मी व्रत पूजा विधी. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे व्रत करतात. देवी श्री महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना सोमवार दिनांक दोन डिसेंबरपासून सुरू होऊन पहिला गुरुवार पाच डिसेंबरला आहे. तर दुसरा गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष गुरुवार पूजा विधी. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून कलश ठेवा. त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावी. त्यावर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे, मुखवटा लावावा, दागिने गजरा घालावा, देवीची पूजा करावी. पूजा केल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा वाचन करावे आणि प्रसाद वाटावा. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मास महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते तर शेवटच्या गुरुवारी याचे उद्यापन केले जाते. तर मग पाहिलं तर मंडळींनो, अगदी सविस्तरपणे शास्त्रोक्त पद्धतीने आणि धार्मिक रीतीने मी मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करावा, त्याचं पूजाविधी आणि पूजा साहित्य आणि सर्व माहिती मी तुम्हाला सांग सविस्तरपणे सांगितली आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नाविन्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं swadishta marathi kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज किंवा नाविन्यपूर्ण रेसिपीज आम्ही जेव्हा यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. तर मग आता भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.